जरांगेच्या वकिलांनी तर सांगितलं सलाईन घेतलं, अरे बाबा सलाईन घेतलं तर उपोषण संपलं. जरांगे उद्यापर्यंत आटपून
मंडळी, गुणरत्न सदावर्ते यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. सलाईन घेतलं म्हणजे उपोषण संपलं असं ते म्हणाल्यात. बघूयात काय म्हणतायत गुणरत्न सदावर्ते.
आज न्यायालयामध्ये जरांगेच्या वकिलांना स्पष्टपणे विचारण्यात आलंय की जरांगे हे अशा प्रकारचं उपोषण थांबवणार आहेत किंवा उपचार घेणार आहेत की नाही, ते इन्स्ट्रक्शन्स घ्यायला सांगितलेले आहेत. जरांगेच्या वकिलांनी तर सांगितलं सलाईन घेतलं, अरे बाबा सलाईन घेतलं तर उपोषण संपलं. त्यामुळे उद्या माननीय न्यायालयानं या प्रकरणावर जे आहे अडीच वाजता सुनावणी ठेवलेली आहे. एकूण पाहता मला वाटतंय की जरांगेंचा जो म्हणजे ज्या प्रकारे शिवराळ भाषा, ज्या प्रकारे आंदोलनाची जी म्हणतो पवित्रता, ज्या आंदोलनाचा जेंटलनेस आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली, हे सगळं पाहता मला वाटतंय जरांगेना जरांगे उद्यापर्यंत आटपून.
तर मंडळी, हे होते गुणरत्न सदावर्ते. सदावर्ते यांनी टीका केली आहे. ते म्हणालेले आहेत की सलाईन घेतलं म्हणजेच उपोषण संपलं. रक्तदाब आणि ऑक्सिजनची पातळी ही डॉक्टरांनी तपासली आहे. पुढील काही काळ डॉक्टरांचं पथक त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे आणि याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आता गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे. आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलेलाच आहे की मनोज जरांगे पाटील यांनी जी सलाईन त्यांना देण्यात आली त्यावरतून गुणरत्न सदावर्ते यांनी कोर्टात आज काय घडलं या सगळ्या गोष्टींचा आलेख मांडलेला आहे. ते म्हणालेले आहेत की जरांगे यांचे वकील यांनी सांगितलं की मनोज जरांगेंना सलाईन देण्यात आलं, सलाईन देण्यात आलं याचा अर्थ उपोषण संपलं असं गुणरत्न सदावर्ते यांनी या वेळेस आवर्जून म्हटलेलं आहे. आणि ते पुढे असंही म्हणालेले आहेत की हे सगळं चित्र बघता आता उद्यापर्यंत जरांगे हे उपोषण संपवतील असं गुणरत्न सदावर्ते यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
आम्हाला अण्णासाहेब जावळेंची शिकवण आहे की रक्त रक्ताकडे वळतं. याच्या अगोदरचे पण खूप मुख्यमंत्री मराठ्याचे होऊन गेले. याच्या अगोदरचे प्र प्रत्येक मराठ्याचा मुख्यमंत्री होऊन गेला, पण ते रक्त आमच्याकडे वळालं नाही. ते खानदानी नव्हतं, संस्कृत बियाणं होतं, ते नाही वळालं. अशोक चव्हाण असतील, विलासराव देशमुख होते, शरद पवार होते, सगळेच होते, पण ते रक्त आमच्याकडे वळालं नाही. आणि शिंदेसाहेब एक गरिबीमधून निघलेला मुख्यमंत्री आहे, त्यांना गरिबीची जाण आहे आणि आम्हाला बी त्यांच्यावर अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजची खोटी शपथ एकनाथभाई शिंदे खाणार नाही. आणि एकनाथभाई शिंदेनं जे वचन दिलं आणि मनोज दादानं बी त्यांना वचन दिलं, तर सरकारनं जर आम्हाला आरक्ष आरक्षण दिलं तर आम्ही त्यां गुलाल उधळू, नाही तर आम्ही सत्ता बी पाडू, हे पण आम्ही याच्या माध्यमातून कळवतो. पण आम्ही शिंदे साहेबावर विश्वास याच्यामुळे ठेवतो की असे अनेकशे आमच्या म्हणजे मागण्या ज्या होत्या त्या आता लोक पूर्ण करत आले आहे आणि ही बी मागणी आमची शंभर टक्के शिंदे साहेब पूर्ण पूर्ण करतील ही आम्हाला अपेक्षा आहे.